काय मग या दिवाळीत तुम्ही देखील बालुशाही बनवणार आहात का? वरनं अशी कडक खुसखुशीत आणि आतून रसरशीत ही बालुशाहीची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. इथे लागणार आहे तीनशे ग्रॅम मैदा, शंभर ग्रॅम इतकं वितळलेलं तूप, चिमूटभर मीठ लागणार आहे, एक टेबल स्पून इतकी बेकिंग पावडर, केशर लागणार आहे ते भिजवलं आहे आणि पाचशे ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये मैदा काढून त्यामध्ये बेकिंग पावडर आणि मीठ घालून हे तिन्ही जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तूप आणि तूप पूर्ण मैद्याला चोळून चोळून एकजीव करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हाताची मूठ बांधली असता असं जर पीठ गोळा होत असेल तर समजून जायचं की तूप व्यवस्थित मैद्याला लागलेलं आहे. आता जेवढं तूप घेतलं तितक्याच प्रमाणात आपल्याला पाणी लागणार आहे. तर बालुशाहीचं पीठ मळायचं नसतं, तर ते फक्त हलक्या हाताने असं एकत्र करायचं आहे, ज्यामुळे बालुशाहीला खूप लेअर पडते. पीठ आपलं रेडी आहे. आता आपण पाक बनवूयात. जेवढी साखर घेतली त्याच्याच निम्म्या प्रमाणात आपण पाणी घेतलं, त्यामध्ये साखर टाकून उकळून घेतलेली आहे. लगेच केशर घालून मधून मधून पाक चेक करायचा आहे. आपल्याला बालुशाहीचा पाक हा एक तारी किंवा दोन तारी असा न घेता असा एवढा चिकट झाला की लगेचच गॅस ऑफ करायचा. आता बालुशाही करायला घेऊ. पीठ छान पंधरा मिनटं मुरलेलं आहे. आता छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. ते अशा पद्धतीनं तोडून तोडून हातावरच थोडंसं मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता याला एक आरपार असं होल बनवायचं आहे. बोटाने होत नसेल तर ते एखाद्या बेलण्याने किंवा मग पेन्सिलने बनवावं. तुम्ही बघू शकता सगळ्याच बालुशाही तयार झालेले आहेत. आता तळायला घेऊ. इतक्या हलक्या गरम तेलामध्ये आपण हे तळा तळून घेणार आहोत. तेल हे खूप गरम नसावं. बालुशाहीला दोन्ही बाजूनी तळण्यासाठी कमीत कमी पंधरा मिनिटे लागतात. गोल्डन ब्राऊन कलर झाला की बालुशाही तेलामधनं काढून घ्यावी. तुम्ही बघू शकता आपल्या लेअरवाल्या एवढ्या खुसखुशीत अशा बालुशाही तयार आहेत. आता पाक आपल्याला कोमट करायचा आहे आणि त्यामध्ये गरमागरम बालुशाही घालायची आहे. तीन तीन मिनिटे दोन्ही बाजूनी आलटून पालटून असं बालुशाहीला पाकामध्ये मुरू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बालुशाही आपली तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा.